नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर combine दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये पूर्व परीक्षेमध्ये सिक्स्टी प्लसचं टार्गेट कसं तुम्ही पा क्लिअर करू शकता किंवा त्यासाठी कोणती रणनीती जी आहे ती तुम्हाला आखली पाहिजे, तर त्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहे. कोणीही व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला एक डायरेक्शन जे आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर आपलं सो पुढे जाण्याआधी एक कोटेशनपासून आपण सुरुवात करूया. If you fail to plan, you are planning to fail. जर तुम्ही तुमचं नियोजन बनवण्यात जर तुम्ही अपयशी ठरला तर याचा अर्थ तुम्ही तुमचं अपयश करण्यासाठीच तुमचा प्लॅन जो आहे तो तुम्ही करत होता असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे आपला प्लॅन जो आहे हा एक्झाम क्लिअर करण्यासाठी, पूर्वपरीक्षा क्लिअर करण्यासाठी आणि पूर्वपरीक्षेमध्ये सिक्स्टी प्लस स्कोअर करण्यासाठीच तुमचा प्लॅन जो आहे तो असला पाहिजे. आणि तो प्लॅन कशा पद्धतीने तुम्ही आखू शकता त्याचे एक डायरेक्शन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न जो आहे हा केलेला आहे. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. एकूण तीन गोष्टीवरती हा व्हिडिओ आधारित राहील आपला. एक म्हणजे तुम्हाला सहा ते आठ तास अभ्यासाचं नियोजन जे आहे हे तुम्हाला करायचं आहे, कशा पद्धतीने नियोजन तुमचं असलं पाहिजे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. दुसरं आहे की रेफरन्स पुस्तकं तुम्ही काळजीपूर्वक तुमची निवडली असली पाहिजेत, कोणती रेफरन्स पुस्तक वापरायचे ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. आणि तिसरं जे आहे ते पी वाय क्यूचं अनालिसिस तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून या सांगितलं जाईल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. ठीक आहे, तुमच्या बऱ्यापैकी डाऊट जे असेल त्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर आउट होऊन जाणार आहेत. ओके, तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिलं म्हणजे सहा ते आठ तास अभ्यासाचं तुमचं वेळापत्रक कसं असलं पाहिजे, तर त्याच्या संदर्भामध्ये आपण हे टाइम टेबल जे आहे ते बनवलेलं आहे. आता ह्याचं तुम्ही फक्त ॲज अ रेफरन्स म्हणून तुम्ही वापर करायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या वेळा असतील, विषय असतील ते तुम्ही स्किप करू शकता. ह्याच्यामध्ये एकूण दोन कंडिशन्स आपण घेतलेल्या आहेत. एक म्हणजे ज्यांना सगळे विषय एका दिवसामध्ये घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी वेळापत्रक आहे, आणि ज्यांना कोणतेही दोन जी एचे विषय सोबत न्यायचे आहे त्यांच्यासाठी हे एक कंडिशन्स आहे. ठीक आहे, तर आता बघा, आता मी याच्यामध्ये असं कन्सिडर करून चाललोय की तुम्ही सकाळी आठ पासून अभ्यासाला सुरुवात करताय. ठीक आहे, तर सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही सामान्य विज्ञान हा विषय करायचा आहे कम्प्लिटली. ठीक आहे, सामान्य विज्ञान हा विषय करायचा आहे. पुन्हा पंधरा मिनिटाचा इथं तुम्हाला गॅप घ्यायचा आहे. पुन्हा सव्वा नऊ पासून साडेदहा वाजेपर्यंत अर्थशास्त्र हा विषय घ्यायचा आहे. आता आणि अकरा ते बारा वाजेपर्यंत इथं अर्धा तासाचा गॅप आहे, लक्षात ठेवा. इथं तुम्ही चालू घडामोडी हा तुमचा इथं विषय जो आहे तो घ्यायचा आहे. ओके, तर याच्यामध्ये काय कन्सिडर केलेलं आहे की तुमचे जे कोणते विषय अवघड असतील, ठीक आहे, जे कोणते विषय तुमचे वीक आहेत हे तुम्ही सकाळच्या स्लॉट्समध्ये घेतले पाहिजेत. ठीक आहे, जे कोणते तुमचे विषय वीक अवघड वाटतात, कोणाला सामान्य विज्ञान अवघड वाटतोय, कोणाला इकॉनॉमिक्स अवघड वाटतोय, त्यांनी सकाळच्या स्लॉटमध्ये घ्या. किंवा कोणाला इतिहास अवघड वाटत असेल किंवा दुसरा जो समजा भूगोल कुणाला समजा अवघड वाटत असेल तर त्यांनी भूगोल इथे घेऊ शकता. तुम्ही याच्यामध्ये फ्लिप करू शकता, असं काही कंपल्सरी नाही की हे असंच करायचं आहे, पण एक तुम्हाला डायरेक्शन द्यायचा प्रयत्न आपला सुरू आहे. तर आठ ते नऊ सकाळी तुम्ही सामान्य विज्ञान करा, पंधरा मिनिटाचा गॅप घ्या. सव्वा नऊ ते साडेदहा पर्यंत अर्थशास्त्र तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं अर्धा तासाचा गॅप घेऊन पुन्हा चालू घडामोडी करायचं. ठीक आहे, बारा ते एक वाजेपर्यंत तुमचं जेवण खाणं वगैरे सगळ्या गोष्टी असतील त्या तुम्ही ते करून घ्या. पुन्हा एक ते तीन पर्यंत तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ताची तयारी करायची, गणित आणि बुद्धिमत्ता विषयाची तयारी करायची आहे. ठीक आहे, पुन्हा तीन ते पाच पर्यंत तुम्हाला दोन तासाचा इथं गॅप घेतला, तर तुम्ही विश्रांती वगैरे काय असेल ते तुमचं करू शकता ऍक्टिव्हिटी. पाच ते सहा मध्ये पुन्हा राज्यशास्त्र आणि पंचायत राज हा विषय तुम्हाला इथे घ्यायचा आहे, पुन्हा पंधरा मिनिटाचा गॅप घ्यायचा आहे. सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत तुम्हाला भूगोल हा विषय अभ्यासाला घ्यायचा आहे. ठीक आहे, नंतर पुन्हा इथं तुम्हाला एक तासाचा गॅप दिला, इथं मध्ये तुमचं जेवण वगैरे सगळं करून घ्या. साडेआठ ते साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही इथे इतिहास करून घ्यायचा आहे. ठीक आहे, इतिहास करून घ्यायचा आहे. पुन्हा पंधरा मिनिटाचा इथे गॅप दिलेला आहे आणि जवळपास पावणे दहा वाजल्यापासून पावणे अकरा वाजेपर्यंत तुम्हाला जे ते पीवायक्यू ची प्रॅक्टिस करायची आहे. जे तुम्ही तुम्ही टार्गेट ठरवणार आहात ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगेन कशा पद्धतीने तुमचं टार्गेट जे आहे ते तुम्हाला आखायचं आहे. ठीक आहे, तर इथं पीवायक्यू ची प्रॅक्टिस करायची आहे आणि पुन्हा तुम्ही इथं पंधरा मिनिटाचा गॅप घ्यायचा आहे आणि अकरा ते बारा वाजेपर्यंत घ्या किंवा अकरा ते बारा वाजेपर्यंत किंवा तुम्ही साडे अकरा वाजेपर्यंत सुद्धा इथं कन्सिडर करू शकता की उद्याचं तुम्हाला अभ्यासाचं नियोजन इथं बनवायचं आहे. एक चार्ट तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने तुमचं नियोजन जे आहे ते तुम्हाला बनवायचं आहे, त्यावरून बऱ्यापैकी गोष्टी ह्या क्लिअर होतील. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जे सर्व विषय एका दिवसामध्ये सोबत सोबत साईड बाय साईड घेऊन जाऊ शकतात त्यांच्यासाठी. आता ही ज्यांना गोंधळ उडतोय की सगळे विषय आम्ही सोबत घेऊन जाऊ शकत नाही, तर त्यांनी काय करू शकता की दोन दोन जी एचे विषय असतील हे तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. मात्र इथे कंडिशन एकच आहे की तो विषय तुम्हाला लवकरात लवकर संपवावा लागेल, कारण आपल्याला साठ ते नव्वद दिवस आपल्या हातामध्ये आहेत कंबाईनसाठी, असं समजूनच तुम्ही अभ्यास जो आहे तो करायचा आहे. मग एक विषय किती दिवसाला डिवाइड होऊन येतो बघा, त्यानुसार तुम्ही ते विषय त्या त्या दिवशी थोडंसं हार्डवर्क करून तुम्हाला संपवायचं आहे. आता बघा इथं पुन्हा सकाळी आठ ते नऊ, आता हे फक्त जे दोन जी एचे विषय सोबत घेऊन जा, जा, जाणार त्यांच्यासाठी सांगतो. इथं आठ ते नऊ, आता इथं सामान्य विज्ञान मी लिहिलेलं आहे. सामान्य विज्ञान विषय संपल्यानंतर पुन्हा तुम्ही इतिहास विषयाकडे जा, भूगोल या विषयाकडे जा, राज्यशासन पंचायत राज या विषयाकडे जा. म्हणजे असं तुम्हाला विषय जे आहेत हे तुम्हाला चेंज करून दोन दोन विषय तुम्ही घेऊ शकता परीक्षेच्या पिरियडपर्यंत. ठीक आहे, पुन्हा सव्वा नऊ पासून जे चालू होईल साडेदहा पर्यंत तुम पुढचा सामान्य विज्ञान तुमचा विषय राहील. म्हणजे एक इथं एक स्लॉटमध्ये एकच विषय घ्यायचा आहे, पण याच्या दोन जी एच्या विषयांसोबतच तुम्हाला चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता हे जे विषय आहेत लक्षात ठेवा आणि पीवायक्यू जे असतील हे तुम्हाला कंटिन्युअसली सोबत घेऊन जायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही तिथं अल्टरनेटिव्हला हे विषय टाकता येणार नाहीत, हे दररोजच्या दररोज तुम्हाला विषय घेऊन सोबत जायचं म्हणजे जायचंच आहे. म्हणजे दोन जी एच्या विषयासोबत तुम्हाला चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता आणि पीवायक्यू जे आहेत हे सोबत सोबत तुम्हाला घेऊन जायचंच आहे कसल्याही परिस्थितीमध्ये. ठीक आहे, तर पुन्हा सेम राहील, अकरा ते बारा चालू घडामोडी करा, एक ते तीन गणित आणि बुद्धिमत्ता करा, नंतर पाच ते सहा, पाच ते सहा मध्ये बघा इथं अर्थशास्त्र विषय घेतला असेल तर अर्थशास्त्रच घ्या, पुन्हा सव्वा सात ते साडेसात पर्यंत अर्थशास्त्र विषयच घ्या, साडेआठ ते साडेनऊ पुन्हा अर्थशास्त्रा विषय घ्या आणि पुन्हा थोडासा गॅप घ्या आणि पुन्हा पावणे दहा पासून पावणे अकरा वाजेपर्यंत तुम्हाला जे पी वाय क्यू जे आहेत हे ते सोडवायचे आहेत. ठीक आहे, तर इथं तुम्ही आणि पुन्हा अकरा ते बारा तुम्हाला काय करायचं आहे, उद्याचा अभ्यासाचं नियोजनसाठी तुम्हाला इथं टाइम जो आहे तो दिलेला आहे. म्हणजे उद्याचं नियोजन टार्गेट जे आहे ते आजच बनवून ठेवायचं आहे तुम्ही. तर हे झालं विषयांच्या बाबतीमध्ये की तुमचं वेळापत्रक कसं असलं पाहिजे. ठीक आहे, आता जे फुल टाइम तयारी करतायत त्यांच्यासाठीचं हे वेळापत्रक आहे. मात्र जे जॉब करून तयारी करतायत त्यांनी तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती वेळ मिळतोय, समजा चार तास मिळतायत तर चार तासामध्ये तुम्ही कसं करू शकता, तर ह्या तुमचे वेळ कधी मिळतो तुम्हाला चार तास, त्यासाठी तुम्ही टाइम बनवायचा आहे, विषय इथं लिहायचा आहे आणि कुठले दोन विषय आपण करू शकतो ते तुमचं टाइम टेबल यानुसार तुमचं स्टिक असलं पाहिजे, त्याच्याशी तुम्ही स्टिक राहा. आणि ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी असते त्या दिवशी तुम्हाला जास्तीचा टाइम देऊन तुम्हाला ते तुमचं टार्गेट जे आहे ते पूर्ण करायचं आहे. तर एक म्हणजे सिक्स्टी प्लस टार्गेटसाठी तुमचं वेळापत्रक जे आहे हे कशा प्रकारे असलं पाहिजे, तर त्याची एक रूपरेषा जी आहे ती तुम्हाला इथं बनवून दिलेली आहे. तर यानुसार तुमची रूपरेषा जी आहे ती असली पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. ठीक आहे, तर इथं सर्व विषय घेऊ शकता त्यांच्यासाठी सुद्धा सांगितलं आणि जे दोन विषय घ्यायचे आहेत कंपल्सरी त्यांना सुद्धा इथं सांगितलेलं आहे कशा प्रकारे तुमचं टाइम टेबल असलं पाहिजे. हे फक्त डिरेक्शनसाठी दिले, तुम्ही याच्यामध्ये तुमच्या वेळेनुसार इथं फ्लिप करू शकता. ठीक आहे, तर हा झाला आपला पहिला मुद्दा क्लिअर झाला की सिक्स्टी प्लस टार्गेट घेण्यासाठी आमचं टाइम टेबल जे आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे, तर कशा प्रकारे असलं पाहिजे तर इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढचा विषय आहे की संदर्भ पुस्तकं कोणती वापरायची आहेत, सिक्स्टी प्लस टार्गेटसाठी संदर्भ पुस्तकं कुठली वापरायची आहेत. तर बघा, सामान्य विज्ञान विषयासाठी सचिन भस्केंचं पुस्तक, लुसेंटचं पुस्तक तुम्हाला इथं वापरायचं आहे. सचिन भस्के सोबत लुसेंटचं पुस्तक इथं कंपल्सरी वापरा, कारण जे प्रश्न भस्केमधून क्लिअर होणार नाही ते तुम्हाला लुसेंटमध्ये सापडतील. ठीक आहे, एक दोन मार्काचा तरी तुम्हाला इथं फरक जो आहे तो शंभर टक्के तुम्हाला बघायला मिळेल, त्याच्यामुळे ते लुसेंटचं पुस्तक वापरा. याचा मराठीमध्ये सुद्धा अनुवाद आहे तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा जर तुम्हाला इंग्लिश समजत असेल लुसेंटचं तर इंग्लिशमधून करा किंवा मराठीमधला अनुवाद तुम्ही केला तरी चालेल. ठीक आहे, याच्यासोबतच तुम्हाला येत्या पाचवी ते दहावीचे स्टेट बोर्ड इथं कंपल्सरी वाचणं गरजेचे आहेत आणि प्लस अकरावी बारावी एनसीईआरटीचं फिजिक्स केमिस्ट्री आणि बायोचं पुस्तक जे आहे, फिजिक्स केमिस्ट्री आणि बायो हे यांचं तुम्हाला इथे वाचणं पुस्तक गरजेचं आहे. आता हे जे आहे हे सचिन भस्केंच्या पुस्तकामध्ये तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे, बऱ्यापैकी त्यांनी गोष्टी याच्यामध्ये क्लिअर केलेल्या आहेत, जे राहिलेले असतील ते तुम्ही एकदा वाचून रीड करून तुम्ही करू शकता. ठीक आहे, त्याच्यासोबत लुसेंटचं सुद्धा पुस्तक करा आणि पाचवी ते दहावीचं स्टेट बोर्डची पुस्तकं जर तुम्हाला पुस्तकं वाचायचे असतील तर डायरेक्टली तुम्ही पुस्तकातून वाचा. जर तुम्हाला याच्या नोट्स फॉर्मॅटमध्ये जर पुस्तक अवेलेबल असेल तर आता मार्केटमध्ये गणेश काळेंचं पुस्तक एक अवेलेबल आहे स्टेट बोर्ड ठोकळा म्हणून, त्याच्यासोबत एक अंतिम सत्याचं काहीतरी पुस्तक मिळतं, त्या दोन पुस्तक आहेत, तुम्ही कुठलेही जे एक आहे ते वापरू शकता, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये नोट्स त्यांनी बनवलेलेच आहेत त्या पुस्तकावरच्या, एक घ्या म्हणजे सगळी पुस्तकं सोबत घेऊन जाण्याची काही गरज नाही, तेवढं केलं तरी तुमच्यासाठी बऱ्यापैकी गोष्टी ज्या असतील त्या इनफ होऊन जाणार आहेत. ओके, तर हे तुम्हाला संदर्भ पुस्तक सामान्य विज्ञानासाठी करायचे म्हणजे करायचेच आहेत. कारण का करायचे आहेत, कारण मेन्सला सुद्धा आपल्याला सामान्य विज्ञान हा विषय कंबाईनच्या मेन्सला, त्याच्यामुळं एवढं जरी केलं तरी कंबाईनच्या मेन्सची सुद्धा तयारी तुमच्या इथं बऱ्यापैकी जी आहे ती होऊन जाणार आहे.
दुसरा विषय अर्थशास्त्र. आता जर तुम्ही कोळंबेंचं पुस्तक वापरत असाल तर कोळंबेंचंच पुस्तक वापरा आणि त्याला अल्टरनेटिव्ह जर किरण देसलेंचा भाग एक वाचत असाल तर किरण देसलेंचा भाग एकच वाचा. मात्र इथं कुठलंही दोन ॲट अ टाइम करू नका, कुठलं तरी एक चांगल्या प्रकारे पुस्तक करून जाणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे. जर तुम्हाला वाटते की तुमची ग्रास्पिंग कॅपॅसिटी चांगली असेल, तुमचं वाचनाचं स्पीड चांगलं असेल तर एक बेस म्हणून वापरा आणि त्याच्यामध्ये देसलेंचा भाग एक समजा जर तुम्ही बेस म्हणून वापरत असाल तर त्याच्यामध्ये कोळंबेमध्ये काय एक्स्ट्रा दिलेला आहे का तर ते त्याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्युएशन करू शकता. मात्र जर तुम्हाला तेवढं वाटत नसेल तर कुठलंही एक वापरा, एक तर कोळंबेचं वापरा किंवा किरण देसलेंचा भाग एक वापरा. पुढचा विषय चालू घडामोडी. चालू घडामोडीसाठी परिक्रमाचे मॅगझिन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सिम्प्लिफाईडचं पुस्तकं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पुस्तक नसेल तर इयरबुक तरी ॲटलीस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि आपल्या एम पी एस सी टाइमच्या पी डी एफ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पी डी एफ सुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये जी के टुडेच्या ज्या एम सी क्यूच्या पी डी एफ आहेत त्या सर्व आपण मराठीमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सगळ्या पी डी एफ आपल्याकडे अवेलेबल आहेत जानेवारी दोन हजार तेवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या, आणि इथून सुद्धा येणाऱ्या मंचात आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल होतील. त्याच्यामुळे कोणाला पी डी एफ हवे असेल तर घेऊन घ्या. तर हे तीन सोर्सेस इनफ झाले, परिक्रमाचं मॅगझिन, सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक आणि आपले एम पी एस सी टाइमच्या पी डी एफ जी के टुडेच्या, त्या तुम्ही घेऊ शकता एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये. ओके. नंतर गणित आणि बुद्धिमत्ताला सचिन ढवळेंचं पुस्तक वापरा. जास्त इथं गोंधळ जर तुमचा ओढायचं नसेल, कुठलं तरी एकच पुस्तक इथं वापरायचं तर सचिन ढवळेचं पुस्तक तुम्ही इथं वापरू शकता, गणिताला पण आणि बुद्धिमत्तेला पण. राज्यशास्त्र आणि पंचायत राजमध्ये कोळंबेंचं जर वापरत असेल तर कोळंबेंचंच वापरा, लक्ष्मीकांत वापरत असेल तर लक्ष्मीकांतचं पुस्तक वापरा आणि पंचायत राजसाठी किशोर लोटेचं संदर्भ पुस्तक इथं वापरा. भूगोलासाठी बघा सौदींचं पुस्तक तुम्ही महाराष्ट्राच्या भूगोलाला वापरू शकता, भारताच्या भूगोलाला सुद्धा सौदींचं वापरू शकता आणि जगाच्या भूगोलासाठी सुद्धा सौदीचं पुस्तक जे आहे ते वापरा. जगाच्या भूगोलामध्ये जास्त प्रश्न पडत नाहीत कंबाईनला, थोडेसे पडतात, पण ते तुमचं जर स्टेट बोर्ड तुमचं वाचलेलं असेल तर त्यामधून गोष्टी क्लिअर होतात किंवा काही ठराविक चॅप्टर्स आहेत ते जर तुम्ही केले तरी सुद्धा तुमचं त्या गोष्टी त्याच्यामधून होऊन जातील. आणि याला एक अल्टरनेटिव्ह आहे दीपस्तंभचा. ठीक आहे, जर तुम्ही दीपस्तंभ वापरत असाल तर दीपस्तंभचं पुस्तक तुम्ही वापरू शकता महाराष्ट्राच्या भूगोलासाठी, भारताच्या भूगोलासाठी, पण बेस्ट वे सौदींचं वापरा आणि त्याला बेस व्हॅल्यू ॲडिशन म्हणून दीपस्तंभ तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. ठीक आहे, इतिहासासाठी समाधान महाजन यांचं पुस्तक वापरायचं आधुनिक भारताच्या इतिहासासाठी आणि महाराष्ट्राच्या इतिहासासाठी अनिल कठारे आणि गाठाळे यांचं पुस्तक वापरायचं. प्लस अकरावीचं जे जुनं स्टेट बोर्डचं पुस्तक आहे ते तुम्ही इथं वापरू शकता. अकरावीचं जुनं स्टेट बोर्डचं पुस्तक. आता समाधान महाजनमध्ये बऱ्यापैकी अकरावीचा सुद्धा डाटा तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतो, त्याच्यामुळे ते सुद्धा गोष्टी तिथे कुठेतरी जे आहे ते एक क्लिअर करून घ्या. तुम्ही दोन्ही कंबाईन करून एकदा वाचायला सुरुवात करा, तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी होऊन जातील. मग एक बेस म्हणून समाधान महाजन यांचं वापरा आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन जे आहे ते कठारे आणि गाठाळे यामधून करायचे आहे. ठीक आहे, नंतर पी वाय क्यू लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक आहे, पी वाय क्यूचं एकवीस हजार बावीस हजार प्रश्नसंच असेल तो तो तुम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून चॅप्टर वाईज ज्यावेळी तुम्ही प्रिपरेशन करता त्यावेळेला त्यावर चॅप्टरवरती कसे प्रश्न आलेले आहेत तर त्यांचे कंपायलेशन त्यांनी केलेलं आहे तर ते तुम्ही तो वापरू शकता. तर ही झाली संदर्भ पुस्तकांची यादी सिक्स्टी प्लस आपल्याला स्कोअर घेण्यासाठी कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये. ठीक आहे, तर हे जर नसेल तुमच्याकडे तर सगळ्या गोष्टी तुम्ही अवेलेबल करून घ्या आणि वाचायला सुरुवात करायची. आता कसं करायचं आहे, काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी पुढे सांगेन. ओके, तर पहिली गोष्ट आपण मागाशी काय बघितलं, टाइम टेबल तुम्हाला बनवून दिलेलं की कशा प्रकारे तुमचं टाइम टेबल असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे रेफरन्स पुस्तकं तुमच्याकडे कुठली असली पाहिजे त्या त्या विषयासाठी, हे तुम्हाला याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तिसरं म्हणजे पीवायक्यूचं अनालिसिस कशा प्रकारे करायचं आहे. ओके, तर आता इथे एक प्रश्न विचारलेला आहे बघा आपल्याला की प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत. म्हणजे प्रश्न कशा संदर्भात आहे, प्रार्थना समाजाबाबतीमध्ये हा प्रश्न आहे. तर तुम्ही नुसतं प्रश्न वाचून सोडायचा नाही हा, ठीक आहे. म्हणजे एक रेफरन्ससाठी सांगतो की पीवायक्यूचं अनालिसिस कसं करायचं तुम्हाला. ओके, तर प्रार्थना समाजाबाबतीत प्रश्न आहे ना, तर फक्त तुम्ही काय करता पीवायक्यू सोडताना की याचं उत्तर काय, याचं उत्तर काय, यातलं कुठलं तरी एक उत्तर चूज करता, म्हणजे तो तुमचा पीवायक्यू सोडला असं नाही करायचं. कम्प्लिटली प्रार्थना समाजाची माहिती तुम्हाला वाचायची आहे. कम्प्लिटली प्रार्थना समाजाची माहिती वाचायची म्हणजे हा मुद्दा इथंच क्लिअर व्हायला पाहिजे. हा मुद्दा प्रार्थना समाजाचा इथंच क्लिअर व्हायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणकोणत्या व्यक्ती होत्या, की कधी त्याची स्थापना झाली, कोठे स्थापना झाली, कुठलं पत्र ज्यांच्या मार्फत जे पत्र होतं ते निघत होतं, किंवा अजून प्रार्थना समाजाने कोणते कार्य केलेले आहेत, त्यांनी कुठे कुठे काय काय सुरू केलेलं आहे, या सगळ्या बाबी प्रार्थना समाजाची इत्थंभूत माहिती जी आहे ही तुम्हाला सविस्तररित्या वाचायची आहे. त्याच्या प्रॉपरली नोट्स तुम्ही बनवा, ठीक आहे. म्हणजे तो मुद्दा तिथेच क्लिअर व्हायला पाहिजे. म्हणजे पीवायक्यूचा चौफेर तुमचा अनालिसिस म्हणतो ते अशा प्रकारे करायचं की मुद्दा तिथल्या तिथे फाडून टाकायचा, त्याला सगळं वाचून व्यवस्थित तुमचं क्लिअर व्हायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही कम्प्लिटली तो मुद्दा वाचायचा आहे, ठीक आहे. मात्र यासाठी तुम्ही जो चॅप्टर डिसाईड करताय त्या चॅप्टरवरचेच प्रश्न तुम्हाला बघायचे आहेत. हे फक्त तुम्हाला एक रेफरन्स म्हणून सांगितलेलं आहे की कम्प्लिटली मुद्दा तिथे तुमचा क्लिअर आउट व्हायला पाहिजे, ठीक आहे. तर हा झाला आपला तिसरा मुद्दा की पीवायक्यूचं अनालिसिस कसं करायचं, संपूर्ण मुद्दा तिथे संपूर्णच टाकायचा. आता ज्यावेळेला तुम्ही मूलभूत अधिकार ह्या मूलभूत अधिकार नावाचा चॅप्टर समजा पॉलिटीमधला घेताय आणि त्याच्यावरती काही कलमं आपल्याला विचारलेले असतील, ठीक आहे, तर ते सगळे समजा शैक्षणिक कलमं काय विचारलेले असतील तर सगळं कम्प्लिटली तो मुद्दा तिथे क्लिअर तुमचा व्हायला पाहिजे. ओके, तर ह्या गोष्टी कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला असू दे की आपल्याला कम्प्लिटली मुद्दा करायचा नाही की नुसतं तेवढाच प्रश्न सोडून आपल्याला पुढे गोष्टी सोडायच्या, तसं नाही करायचं. कम्प्लिटली कम्प्लिटली मुद्दा जो आहे तो तुमचा क्लिअर आउट व्हायला पाहिजे. ओके, तर हा झाला तुमचा पीवायक्यूचं कसं तुम्ही करू शकताय. पुढचा गोष्ट आहे की आता पुढील साठ ते नव्वद दिवसांचं नियोजन जे तुम्हाला बनवायचं आहे ह्या गोष्टी आधीच्या दिवशी तुम्हाला करून ठेवायच्या आहेत. ओके, म्हणजे आज उद्या तुम्हाला काय करायचं आहे याचं नियोजन तुम्हाला आजच्या दिवशी तुम्हाला जे आहे ते बनवून ठेवायचं आहे. बरं, हे कशा प्रकारे नियोजन बनवायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला एक चार्ट इथं दिलेला आहे. ओके, आता इथं तुम्हाला दिनांक सांगितलेला आहे, इथं डेट्स आहेत, इथं विषय आहे, इथं चॅप्टरचं नाव आहे, त्यामध्ये काय तुम्हाला डेली टार्गेट ठेवायचं आहे आणि target completed yes or no असं एक तुमचा चार्ट इथं कम्प्लिटली तयार असला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला टाइम टेबलमध्ये इथं तुम्हाला सांगितलेलं आहे की आदल्या दिवशी तुम्हाला इथं रात्री अकरा ते बाराचं इथं टायमिंग दिलेलं आहे की उद्याचं अभ्यासाचं नियोजन तुम्हाला इथं काय बनवायचं आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला इथं सगळी रूपरेषा जी आहे ती सांगितलेलं आहे की ते उद्यासाठी तुमचं नियोजन जे आहे ते तुम्ही आदल्या दिवशीच बनवून ठेवायचं आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघून घ्या की पुढील साठ ते नव्वद दिवसांचं नियोजन कसं असलं पाहिजे तुमचं. तर आता इथं सत्तावीस तारीख आहे. ओके, ही सत्तावीस तारीख आहे. आता जे कोणी सगळे विषय सोबत घेऊन जाणार आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी आधी सांगतो. आणि जे कोणी दोन दोन जी एचे विषय घेऊन जाणार आहेत त्यांनी सुद्धा सेमच बनवायचं आहे, याच्यामध्ये काय असं मोठं रॉकेट सायन्स नाही आहे, पण ते टार्गेट तुम्हाला त्या दिवशीच पूर्ण जे आहे ते करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ते सत्तावीस तारखेचं नियोजन कशा प्रकारे तुमचं असलं पाहिजे, असे एक, एक फक्त डिरेक्शनसाठी हे बनवतो. तुम्ही याच्यामध्ये पॉईंट्स वाढवू देखील शकता, तुमच्या कॅपॅसिटीवरती डिपेंड आहे की तुम्ही ते किती वेळामध्ये तुमचं वाचून व्हायला पाहिजे. इथं विषय आहे सामान्य विज्ञान. ओके, समजा तुम्ही अणु आणि त्याची रचना हा चॅप्टर तुम्ही डिसाईड केलेला आहे. आता साठ ते नव्वद दिवस आपल्याकडे आहेत, तर एका चॅप्टरला किती दिवस आपल्याला वाटून येतात, डिवाइड होऊन येतात, हे तुम्ही आधी कॅल्क्युलेट करून घ्या. म्हणजे एक समजा दहा सात दिवसामध्ये आपल्याला एका वीकमध्ये सायन्सचे दोन चॅप्टर संपवायचे आहेत, ओके, किंवा तीन चॅप्टर संपवायचे आहेत, तर त्या तीन चॅप्टरमध्ये किती सब पॉईंट्स असतील, आपल्याला प्रत्येक दिवशी किती सब पॉईंट्स क्लिअर करावे लागतील, याचं तुम्हाला बसून अनालिसिस करावं लागेल आणि तो चॅप्टर तुम्हाला त्या त्या दिवसामध्ये पूर्ण करावा लागेल. ठीक आहे, तर इथं विष आता दिनांक लिहिली सत्तावीस सात दोन हजार चोवीस, इथं विषयाचं नाव टाकलं, चॅप्टरचं नाव टाकलं, अणु आणि त्याची रचना. तर याच्यामध्ये बघा प्रस्तावना वाचून घ्यायची, इसवी सन पूर्वचा प्राचीन काळ अणुसंबंधित आधुनिक सिद्धांत. आता भस्केंच्या पुस्तकातले तिन्हीच्या तिन्ही पॉईंट्स आहेत. ठीक आहे, तर हेच एवढे पॉईंट्स तुम्हाला सामान्य विज्ञानाचं तुमच्या टार्गेटसाठी ह्या सत्तावीस तारखेसाठी राहील. असं सेम अठ्ठावीस तारखेचं होईल, एकोणतीस तारखेचं होईल, तीस तारखेचं होईल, अशा गोष्टी पुढे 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 तुमच्या सरकत राहिल्या पाहिजेत. ओके, जे कोणी सगळे विषय सोबत घेऊन जात ते. आणि हे एकदा वाचून झाल्यानंतर टार्गेट कम्प्लिटेड आहे का, तर येस कंप्लीट केलेलं आहे. आणि जर नो असेल तर तो नो मेन्शन करा. ठीक आहे, स्वतःची प्रामाणिक राहा तर आणि तरच गोष्टी ज्या आहेत ते जमून जाणार आहेत. ठीक आहे, सेम आता अर्थशास्त्र विषय सत्तावीस तारखेला जर तुम्ही करणार असाल तर भारतातील राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप हा जर तुम्ही चॅप्टर घेणार असाल सुरुवातीला, तर त्याच्यामध्ये डेली टार्गेटमध्ये स्वातंत्र्यपूर्व राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप आणि स्वातंत्र्य पश्चात राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप मोजमाप हे दोन तुम्ही तुम्ही मुद्दे त्या चॅप्टरमधले करणार असाल तर हे दोन चॅप्टर इथं मेन्शन करून ठेवायचे. टार्गेट जर कंप्लीट केलं येस म्हणून इथं मेन्शन करायचं, पुढे जायचं. चालू घडामोडी, चालू घडामोडी चॅप्टर बघा, राजकीय घडामोडी जे आहेत ते करायचे आहे तुम्हाला, राजकीय घडामोडी वाचायचे आहेत. तर कुठले मुद्दे मला त्या दिवशी वाचायचे आहेत, तर त्याचे काही ठराविक मुद्दे असतील one two three four five तेवढेच मुद्दे, तेवढे ज्या घडामोडी असतील ह्या मला वाचायचे आहेत, तेवढ्या वाचल्या येस म्हणून इथं मेन्शन करायचं. नंतर आहे गणित आणि बुद्धिमत्ता. गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये समजा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, एक गणितातला चॅप्टर घ्या, एक बुद्धिमत्तातला चॅप्टर घ्या, त्याच्यामध्ये किती टाईपचे एक्झाम्पल्स आहेत बघा, मला किती टाईपचे उदाहरणं सोडवायचे आहेत इथं, हे तुम्हाला इथं मेन्शन करून घ्यावं लागेल. साठ ते नव्वद दिवसाचा पिरियड आहे, समजा आठवड्यामध्ये एक चॅप्टर तुम्ही घेताय, एका चॅप्टरमध्ये एकूण किती टाईपचे उदाहरण एक्झाम्पल्स आहेत, समजा सात एक्झाम्पल्स आहेत. ओके, तर प्रत्येक दिवशी मला एका टाईपचं उदाहरण गणिताचं एक सोडवायचं आहे आणि एका टाईपचं उदाहरण जे आहे ते घड्याळाचं सोडवायचं आहे. सगळे टाईप्स तुम्हाला क्लिअर करत जायचे आहेत. सचिन ढवळेच्या पुस्तकामध्ये टाईपनुसार एक्झाम्पल्स आहेत, ते तुम्ही एकदा सगळे काही बघून घ्या आणि सगळे सोडून झाले की पुढे काय करायचं आहे, येस म्हणून मेन्शन करायचं आहे. सेम राज्यशास्त्र आणि पंचायत राजसाठी सुद्धा चॅप्टरचं नाव राष्ट्रपती, समजा तुम्ही राष्ट्रपती हा चॅप्टर तुम्ही सुरुवातीला घेताय तर भारताच्या राष्ट्रपतींची प्रस्तावना पहिल्यांदा वाचून घ्यायची, राष्ट्रपतींची निवडणूक निवड राष्ट्रपतींची निवडणूक पद्धत, असं जे पॉईंट्स असतील हे तुम्ही याच्यामध्ये ऍड करून ठेवायचे आणि ते चॅप्टर पॉईंट्स वाचले पुढे येस म्हणून मेन्शन करायचं. सेम भूगोलासाठी महाराष्ट्राची प्राकृतिक रचना, कोकण विभाग जर तुम्ही वाचणार असाल तर कोकण विभाग इथे मेन्शन करा, जे तुमचं दिवसाचं टार्गेट असेल ते, आणि ते वाचून झालं पुढे येस म्हणायचं. सेम इतिहास, इतिहासामध्ये समजा आदिवासींचा हा चॅप्टर तुम्ही घेताय, इथे भिल्लांचे बंड हा तुमचा मुद्दा असेल, त्या दिवशी तुम्हाला वाचायचं असेल सत्तावीस तारखेला, तर तो जर वाचला तर तो वाचलाय पुढे येस म्हणून मेन्शन करा. ठीक आहे. आणि पीवाय क्यू जे तुम्ही हे ठरवले चॅप्टर्स आहेत, ओके, जे काही चॅप्टर ठरवलेले असतील तुम्ही जी एच ए, आता करंट अफेअर्सचे तर तुम्हाला पीवाय क्यू मिळणार नाहीत, पण जर जी एच ए तुम्ही चॅप्टर ठरवलेले आहेत, मॅथ्स अँड रिझनिंगचे तुम्ही चॅप्टर ठरवलेले आहेत, ठीक आहे, तर त्याच्या चॅप्टरवरचे विचारलेले एक्झाम्पल जे आहेत त्यावरचे तुम्हाला इथं पीवाय क्यू जे आहेत इथं सोडवायचे आहेत, कंपल्सरी इथं पीवाय क्यू सोडवायचे आहेत. मग रोज तुम्ही पाच सोडवा, दहा सोडवा, पंधरा सोडवा, पण त्याचं डिटेलमध्ये अनालिसिस सुद्धा करा. ठीक आहे. आणि हे जे मुद्दे तुम्हाला इथं मेन्शन करताय डेली टार्गेटमध्ये, तर या मुद्द्यावरती काय प्रश्न विचारलेला आहे का आधी आयोगानं, तर त्या मुद्द्यावरचे सगळे आधी प्रश्न तुम्हाला इथं डे बाय डे जे असतील ते तुम्ही सोडून घेऊ शकता. बरं, इथं मध्ये याच्यामध्ये सर जरी सुद्धा तुमचा गोंधळ जर उडत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. जो तुम्ही चॅप्टर ठरवलाय त्या चॅप्टरवरचे डायरेक्टली प्रश्न तुम्ही सोडवायला घ्या, कारण नेक्स्ट टार्गेटमध्ये जर तो तो मुद्दा आला तर तुमचा तिथं ऑलरेडी होऊनच जाणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे एक तुमचा चार्ट जो आहे हा तुमच्या डायरी असेल, तुमची नोटबुक असेल, ह्याच्यामध्ये मेन्शन करत चला. हे आदल्या दिवशी सगळ्या गोष्टी बनवून ठेवायच्या आहेत की मला उद्या काय करायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तर शंभर टक्के ॲटलिस्ट तुम्ही काहीतरी वाचताय ह्या हिशोबाने ह्या गोष्टी कुठेतरी साध्य ज्या आहेत ते तुमच्या होऊन जाणार आहेत. ओके. आता ज्यांना दोन विषय घ्यायचे आहेत, ज्यांना दोन विषय घ्यायचे आहेत त्यांना मी ऑलरेडी सांगितलं, एक सामान्य विज्ञान असेल किंवा अर्थशास्त्र असेल. एका वीकमध्ये जसं जसं तुमचे विषय पुढे जातील तसे तसे विषय स्किप करा. ठीक आहे. आता इथं मेन्शन केलेलंच आहे बघा, पहिल्या टाइम टेबलमध्ये तुम्हाला दाखवून देतो. तर इथं मेन्शन केलेलं आहे की कोणतेही दोन विषय जी एसचे, ओके, आठ ते नऊ, पुन्हा सव्वा नऊ ते साडे दहा इथं तुम्हाला मेन्शन करून दिलेलंच आहे. तर ते विषयानुसार तुम्हाला पुढे गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या सरकवल्या पाहिजे. मग इथं तुम्ही काय करायचं आहे, सामान्य विज्ञान आणि अर्थशास्त्र, ओके. आता हे बाकीचे जे विषय तुम्हाला दिलेले आहेत त्यांच्या जागी सुद्धा तुमचे हेच विषय येणार आहेत. राज्यशास्त्राने पंचायत राज दिलाय तर तिथे येईल सामान्य विज्ञान येईल किंवा अर्थशास्त्र येईल किंवा सामान्य विज्ञान येईल, हे सेम तसंच राहणार आहे, कारण तुम्ही दोनच विषय जी एचचे तुम्ही सोबत घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये मग चॅप्टरचं नाव कुठले घ्यायचे आहेत हे तुम्ही डिसाईड करायचं. मग इथे चॅप्टरची संख्या वाढू शकते, चॅप्टरची संख्या तुम्हाला वाढवावी लागेल, कारण तुम्ही दोनच जी एसचे विषय सोबत घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यातले जे काही तुमचे पॉईंट्स असेल डेली हे तुम्हाला याच्यामध्ये मेन्शन करायचे आहेत आणि पुढे पुढे गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन तुम्हाला जायचं आहे. लक्षात ठेवा, हे असं तुमचं साठ ते नव्वद दिवसांचं तुम्हाला डेली टार्गेट ठेवायचं आहे. डेली कोणते पॉईंट्स करायचे हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ते टार्गेट कंप्लीट झालं का, झालं असेल तर येस करा, नाही असेल तर नो करा. पुढच्या दिवशी ते टार्गेट कंप्लीट करा, पण शक्यतो आजचं टार्गेट आजच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या दिवसावर ढकललं की पुन्हा एरे माझ्या मागल्यासारखं काम होईल आणि पुन्हा तुम्हाला लोड त्याच्यामध्ये येऊ शकतो. म्हणजे अवलोकन सुद्धा तुम्हीच करता, तुम्ही स्वतः काय करता दिवसभरामध्ये त्याचं अवलोकन सुद्धा होऊन जाईल. तुम्ही स्वतःचे प्रामाणिक पण राहाल की बाबा हे टार्गेट मला पूर्ण करायचं आहे आणि टार्गेट जर पूर्ण केलं तरच माझी प्रिलिम निघणार आहे, हे सुद्धा तुमच्या बॅकअप पॉईंटला कुठेतरी गोष्टी राहतील आणि त्यामधून तुम्ही गोष्टी पुढे पुढे सरकवायला निश्चितपणे तुमची कंबाईनची प्रिलिम जी आहे ही तुमची निघायला तुम्हाला मदत करेल. पण ह्या गोष्टी कुठेतरी तुम्ही करा, एका राईट डिरेक्शननं अभ्यास करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. निश्चितपणे प्रिलिमला तुमचा स्कोर हा चांगल्या प्रकारे वाढू शकतो. पण जर बिना डिरेक्शनचं जर तुम्ही करत राहिला करत राहिला आणि त्यामधून काही जर आउटपुट येत नसेल तर मग त्याला काही अर्थ उरणार नाही. मग ते पुन्हा पुन्हा पहिल्यासारखंच आहे, if you pla plan to fail you are planning to fail, असं त्या गोष्टी होऊन जातील. त्याच्यामुळे डिरेक्शन तुम्हाला द्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहे. I hope सर्वांना गोष्टी समजलेल्या असतील. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी इथून पुढे वर्कआउट करायच्या आहेत आणि निश्चितपणे तुमचा स्कोअर जो आहे तो तुम्हाला कंबाईनला शंभर टक्के वाढवायचा म्हणजे वाढवायचाच आहे. सिक्स्टी प्लस स्कोअर आपल्याला काही करून घ्यायचा आहे, अशा हिशोबानेच अभ्यासाला सुरुवात करा. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.